हाय, नमस्कार. तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हा श्लोक म्हणायचं एक कारण म्हणजे गणेशोत्सव चालू झाल्यापासून तुमच्यासमोर आता येतोय आणि गणपती आपले नवीन कार्याची सुरुवात करताना आपण त्याला अभिवादन करतो. सध्या त्याचे दिवस आहेत. आपली टाउन प्लॅनिंग एक्झाम असू देत, आपलं ओव्हरऑल एक्झाम प्रिपरेशन्स असू देत, यासाठी तुम्हाला नवीन चेतना मिळून नवीन तुम्ही उत्साहाने पुढे वाटचाल करावी आणि एक परत नवीन दमाने आपण तयारी करत राहूया. आम्ही तुमच्यासाठी चांगले चांगले क्वेश्चन्स इथे घेऊन येत राहूच. सो आमच्या पूर्ण the infinity engineering academy या परिवारातर्फे तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या परत एकदा पुन्हा पुनश्च शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. मी उन्मेष तुमच्यासमोर अजूनपर्यंतचे जे माझे सेशन्स होते, स्पेसिफिकली इंजिनिअरिंग ग्राफिक्सच्या रिलेटेड मी क्वेश्चन्स आम्ही बनवलेले. सो आज हा माझा पहिला, माझा पण हा बऱ्यापैकी शुभारंभ असेल. अजूनपर्यंत ऑब्व्हियसली श्याम सर आपले मिक्स क्वेश्चन्स आणि बाकीचे कम्प्रेहेन्सिव्ह the best questions तुमच्यासाठी घेऊन येतातच. सो त्यांच्यासोबत ह्यावेळेला त्यांनी मला संधी दिली, मी मिक्स क्वेश्चन्स तुमच्यासमोर घेऊन येतोय. सो आपण चालू करूया. Yes, Ganpati Bappa Morya. Hi hi Ajay, hi Samiksha. Yes, लवकरात लवकर सेशन शेअर करा आणि लाईक करा. लाईक्स खूप कमी आहेत, ठीक आहे, व्ह्यूज पण कमीच आहेत, ठीक आहे. पटकन पटकन लाईक करा, शेअर करा. मी पटकन सुरुवात करतोय. अजून काही आपले असे, आज हा माझा डे 1 आहे मिक्स क्वेश्चन्स. आपण असे पुढे ही सिरीज एक चालवूया आणि एक चांगल्या प्रकारचे क्वेश्चन्स जे आपले TCS फॉर्मॅटला मॅच करतायत असे आमच्या टीमने आम्ही तुमच्यासाठी खास पिक करून आणलेले आहेत. सो करायचं चालू. Yes yes Mandar Patil, paper कधी होईल? का रे बाबा, तू देवाला नवस केलाय का? पेपर कधी होईल हा प्रश्नाचा आन्सर मिळाल्याशिवाय मी काय अभ्यास सुरुवात करणार नाही. ठीक आहे, तसं आहे का? नाही ना. सो आपल्या हातात जे आहेत गोष्टी आपण त्या करूया. ओके, मी तुमच्यासोबत आहे, the infinity engineering academy तुमच्यासोबत आहे. ओके, काही लागलं तर तुम्हाला आपला नंबर माहितीच आहे. सो आपण सुरुवात करूया. आता जाऊ पहिल्या क्वेश्चनकडे. येस, करा सर. जय गणेश.
Yes, the very first question, assets. Minute, let me select the correct color and pen. First, assets that are not liquid, okay, that are not liquid but have transactional value are called. सगळ्यात पहिलं ॲसेट्स आहे. ॲसेटशी काय संबंध ठेवतो, काय रिलेट करतो शब्द किंवा आपला topic valuation, right? So that are not liquid, जे की लिक्विड नाही आहे, ठीक आहे. असे कोणते कोणते येतात? तर सगळेच येतात जे लिक्विड नाहीत. लिक्विड म्हणजे काय? आपण बेसिकली आपला शब्दशः अर्थ काय होतो? पाणी. आपण काय नेहमी खर्च करतो पाण्यासारखा? पैसा, ठीक आहे. पैसा म्हणजे काय? ॲक्च्युअल मनी, कॅश, राईट? ते काय असतात? सगळे लिक्विड असतात. आपल्याला त्यांनी काय विचारलं? That are not liquid म्हणजे अपोजिट येणार. ॲक्च्युअलमध्ये रिअल इस्टेट, आपले इक्विपमेंट्स असतील, आपलं घर असेल, त्याला अदर दुसरा शब्द काय आहे? दुसरा शब्द काय सांगताय का? Yes, B, correct one. B is tangible assets. Yes, okay. जायचा पुढचा क्वेश्चन. डी नाही, डी नाही येणार. Fix assets, fix assets actually ह्याचाच एक सब टाईप असू शकतो टँजिबल ॲसेट्सचा, पण फिक्स ॲसेट्ससाठी एक फिक्स टर्मिनॉलॉजीज नाही आहे. ओके, कन्फर्मली नाही म्हणू शकत. टँजिबल म्हणजे आपल्याला माहिती आहे, जे आपल्याला टच करता येतं फिजिकली, नेकेड आईजने आपल्याला दिसतं, राईट? सो ते टँजिबल असतं. ऑपरेटिंग ॲसेट्स आणि करंट ॲसेट्स हे बऱ्यापैकी थोडेफार कॉमर्स आणि फायनान्स सेक्टरशी रिलेट करतात. येस, बी करेक्ट. योग्य वेळा पुढचा क्वेश्चन बघायची, पटकन वाचा पटकन. Loft shall be permitted in residential building. बघा, त्यांनी टाईप दिलेला आहे residential building and shops only. Okay, काय विचारलंय? Lofts. Area of such loft shall be restricted to dash dash of the covered area or respective floor. हे डेटाबेस क्वेश्चन्स असतात. ओके, ते तुम्हाला ॲज it is माहिती पाहिजेत. लॉफ्ट म्हणजे ऑब्व्हियसली जो अंडर रूफ, रूफला लागूनच लगेच जो खालचा एरिया येतो आपल्या रूममध्ये, ओके, आपण त्याला मराठीमध्ये तुम्ही माळा म्हणू शकता. त्याची काय व्हॅल्यू असते? 25%. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, येस, नाही, बी नाही, 25% ए ऑप्शन आहे. Yes, next question. The thickness of the precast curb Shall be, okay, त्यांनी रेंजची मिनिमम व्हॅल्यू तुम्हाला दिलेली आहे, which is 75 mm. ही काय आहे? मिनिमम आहे. To up to at what extent your काय ते कर्बची विड्थ पोचली पाहिजे. ओके, ऑप्शन्स काय आहेत? 80 mm, 85 mm, 100 mm आणि 150 mm. बघायला गेलं कर्व म्हणजे हे एकदम प्रिसाईज असा काय स्टोन आहे का की मला जर मी 80 mm किंवा 85 mm सिलेक्ट करतो 75पासून, ठीक आहे, 75पासून 75 ते 80 mm, हे खूप असा प्रिसाईज ऑब्जेक्ट आहे का तो की त्याचे एक एक mm मॅटर करतोय? राईट, तसं नाही होत. मी तुम्हाला काय सांगतोय, कसा विचार करायचा आहे क्वेश्चन सॉल्व्ह करताना, राईट? सो तुम्ही एलिमिनेशन मेथड वापरू शकता. 80 mm, 85 mm, आता 100 आणि 150 mm. राईट आन्सर आहे आपलं 150 mm. Okay, 75 to 150 त्याची रेंज असते कर्व विड्थची. Yes, all are correct. Suryakant, Darshan, Priyanka, Mandar, correct, correct. समजतंय तुम्हाला. सो अभ्यास करताय. A permissible limit of a noise levels, okay, noise levels दिलेली आहे in a decibel in urban commercial area, okay, at night. त्यांनी इथे क्वेश्चनमध्ये तीन इन्फॉर्मेशन दिलेली आहे, राईट? फर्स्ट काय इन्फॉर्मेशन? फर्स्ट आहे अर्बन. दुसरी कुठली कॅटेगरी आहे अर्बन सोबत? कमेंट करून सांगा मला, राईट? सेकंड इन्फॉर्मेशन काय आहे? ते किती कमर्शियल आहे, कमर्शियल एरिया आहे तो. ओके, एरियाज कुठले कुठले असतात? जसे आपले रेसिडेन्शियल असतो तसाच कमर्शियल असतो. आणि ॲट नाईट त्यांनी वेळ दिलेली आहे, म्हणजे ही तुमची तिसरी इन्फॉर्मेशन आहे. आता ह्यावरून तुम्हाला जर तो टेबल क्लिअर माहिती असेल, कोण म्हणताय, सगळे ए म्हणतायत, कोण बी म्हणताय, सांगतो, थोडं थांबा, थोडं थांबा, नीट ऐका मी काय म्हणतोय पुढे. ओके, जर urban commercial area at night, okay, ह्याचं राईट आन्सर तुम्हाला पहिल्यांदाच सांगून ठेवतो, जे बी आहे, ओके, 55 डेसिबल. ओके, कधी कधी? At night. At day मग कुठलं पण असू देत, तुमचं रेसिडेन्शियल असू देत, कमर्शियल असू देत किंवा इंडस्ट्रीयल असू देत, डेला कायम थोडं लिमिट वाढतं. ओके, सो 55पेक्षा हे तुमचं जर दिवसा इथे विचारलं असतं, नाईटच्या जागी डे असतं, तो तुमचं उत्तर 65 आलं असतं. ओके, जर तुमचं तेच कमर्शियलच्या जागी इंडस्ट्रीयल असलं असतं तर 75 आलं असतं. ओके, आणि जर रेसिडेन्शियलसाठी तुमचे दिवसा असतं तर अगेन 55 आन्सर बरोबर आहे, पण रेसिडेन्शियलसाठी रात्री त्यांनी नाईट विचारलंय आणि रेसिडेन्शियल नाही विचारलंय, कमर्शियल विचारलंय. सो 55 डेसिबल. टेबल एकदा परत तुम्हाला रिवाईज करायची सगळ्यांना गरज आहे, सगळ्यांना गरज आहे. 55 डेसिबल आहे आन्सर, 55 डेसिबल. परत एकदा चेक करा. तीन इन्फॉर्मेशन काय दिलंय. पहिलं काय आहे सगळ्यात फर्स्ट अर्बन दिलेलं आहे त्यांनी. ओके, अर्बन आणि रुरल ह्याच्यामधलं पहिले इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे क्लिअर. त्यानंतर कमर्शियल, रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रियलमधले कमर्शियल दिलं आहे आणि त्यांनी then काय दिलेली आहे आपल्याला वेळ दिलेली आहे. ह्याच्यावरून आपलं राईट आन्सर आहे 55 डेसिबल. सर तुम्ही क्वेश्चनची लेवल खतरनाक घेतली, मजा आली. तू देऊन आला का TPA? What is the minimum recommended width? Okay, minimum recommended width of an emergency exit door. Emergency exit डोअरची width आहे, त्यांनी मिनिमम विचारली आहे for a commercial building of hospital. A 150 centimetre, B 100 centimetre, C 300 centimetre आणि D 80 centimetre. Minimum recommended width of an emergency exit door. Okay, emergency येणार त्याच वेळेला आपण एक्झिटकडे धावाधाव करणार. त्यावेळेला त्यांनी इन्फॉर्मेशन काय दिली आहे बघा, कमर्शियल स्टेट केलेलं आहे. सो कमर्शियल बिल्डिंगसाठी नीट लक्ष द्या, घाई करू नका. कमर्शियल बिल्डिंगसाठी नेहमी 100 सेंटीमीटर इनफ होतं. काय इमर्जन्सी एक्झिट ची विड्थ, मिनिमम विड्थ, मिनिमम आहे अगेन. सो 100 सेंटीमीटर is काय सफिशियंट. पण त्यांनी पुढे काय दिलंय बघा, hospital. Hospital is a special type आणि ते दोन्ही कॅटेगरीमध्ये येतं, इन्स्टिट्यूशनलमध्ये सुद्धा आणि कमर्शियलमध्ये सुद्धा हॉस्पिटल. सो हॉस्पिटलसाठी आपली स्पेशली हॉस्पिटलसाठी 150 सेंटीमीटर लागते. थोडी ऑब्व्हियसली जास्त लागणार, स्ट्रेचर्स असतात, इमर्जन्सी असते, लाईफची असते, right? Yes, 150 centimetre correct, right Sarthak. PYQ पाहून आहे ना. नेक्स्ट क्वेश्चनकडे जायचं. हा एक एक्सलंट क्वेश्चन आहे, केअरफुली रीड करा. Within a mention IS code, okay, pick the correct one which is not use in fire safety. ज्यावेळेला जर तुम्ही रशमध्ये आहात, हा क्वेश्चन तुम्हाला क्वेश्चनच्या शेवटी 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 आहे, वाचताय तुम्ही, ठीक आहे, तुम्हाला काही 15-20 सेकंड्स 30 सेकंड्समध्ये तुम्हाला आन्सर करायचं आहे. तुम्ही आहे ना हे जे नॉट आहे ना, नॉट हे खरोखर तुम्ही विसरून जाल आणि तुम्ही काय लक्षात ठेवाल माहिती आहे? तुम्ही करेक्ट शब्द वाचाल आणि ॲक्च्युअलमध्ये काहीतरी आन्सर चुकवून याल. बघा शब्द काय आहे, within a mention IS code pick the correct one. असा करेक्ट वन निवडा की जो फायर सेफ्टीसाठी यूज होत नाही, राईट? फायर सेफ्टीसाठी यूज होत नाही. Generally as a being civil engineer आपल्याला फायर सेफ्टीचे तोंडावर नसतात, तोंडपाठ नसतात, पण अशा केसमध्ये तुम्हाला ऑप्शन्स बघायचे आहेत. 3034, 3370, सी काय आहे 3079, D 1641. ह्याच्यामधला जर तुम्ही प्रिपरेशनमध्ये असाल, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल आपला 3370 कशासाठी आपला रिलेट करतो? Concrete structure. Concrete structure for what? For what? Liquid storage. For liquid storage त्याच्यासाठी 3370 वर्क करतो. आणि जे बाकीचे रेस्ट राहतात, रेस्ट म्हणजे आपला आन्सर तर येणार, not use आहे म्हणजे आपलं बी येणार. बाकीचे आहेत 3034, 3079, 1641, these all are constructed for exclusive for fire and safety. Yes, liquid retaining structures, right, right. Shri Hari, yes. Sayali, water टँकसाठी आपण 3370 यूज करतो. Dash dash is the arrangement, okay, first arrangement, design and proportioning. Okay, वाचताय माझ्यासोबत तुम्ही? येस, करायचं read. Dash dash, okay, is the arrangement, design and proportioning of windows, okay, windows, doors and other openings. जे काही ओपनिंग्स आहेत त्यासाठीची काय आहे अरेंजमेंट करणं, डिझाईन करणं आणि प्रपोर्शनिंग करणं इन अ बिल्डिंग्स. हा शब्द बऱ्याच लोकांना अजून उच्चारता येत नाही, त्याला क्लिअर काय कसं उच्चारायचं? ओके, फसाड, फसाड, फॅकेट बोलतो आपण, ठीक आहे, बोलू शकता, but facade or envelope. Okay, so आपल्याला डोअर्स आणि विंडोजचे बाकीचे जे ओपनिंग्स असतात त्यासाठी अरेंजमेंट, डिझाईन आणि प्रपोर्शनिंगसाठी आपण जे काही वापरतो त्याला काय म्हणतात? ठीक आहे, दर्शन म्हणतोय सी. अजून अजून येऊ देत आन्सर जरा, मी सांगतो उत्तर.
सो बघा ऑप्शन्स काय आहेत. First building fenestration, B building layout, C building design, D building drawing. आणि आपलं करेक्ट आन्सर आहे, माहिती नसेल ना तर कोण बोलणार नाही. सो करेक्ट ऑप्शन आहे आपलं building fenestration. Building fenestration is the arrangement, design and proportioning of windows, right? Windows, doors and other openings in a building. कळतंय तुम्हाला? कळतंय? ए कोणी दिलंय का उत्तर? हा, आता येणार बरोबर. येस, जायचं नेक्स्ट क्वेश्चनकडे. Next question, a comprehensive document. Okay, त्यांनी अबाउट डॉक्युमेंट विचारलेला आहे, म्हणजे आपल्यासाठी आपले डॉक्युमेंट्स काय असणार? बिंग अन इंजिनियर आपल्यासाठी आपले डॉक्युमेंट्स काय? आपलं drawing, right? So a comprehensive document that outlines a long term vision, long term vision आहे for a project or area, एका समथिंग पर्टिक्युलर एरियासाठी. लाईक आता बरेच पंतप्रधान मोदींनी स्मार्ट सिटी कन्सेप्ट आणलेली, सो ते काय होतं, त्यांचं लॉंग टर्म विजन होतं. So project or area called, त्याला आपण काय म्हणतो आपल्या स्पेसिफिक टेक्निकल टर्मिनॉलॉजीजमध्ये आपण त्याला काय म्हणतो? सँक्शन प्लॅन म्हणतो. ऑलरेडी माझं लॉंग टर्म विजन आहे, ते विजन आहे, सँक्शन कसं होईल, right? Sanction just before to start execution, त्याच्या आधी सँक्शन होतं. So A is not correct definitely, B detail plan, C master plan and D landscape plan. तुम्ही सांगायचं आहे. माधुरी म्हणतायत C, Samruddhi C, C, Mandar Patil C, yes. A कोण मध्ये झालं? येस, मी याला शोधतच होतो. सार्थक, रोशनी, सी आपलं मास्टर प्लॅन हे करेक्ट आन्सर आहे. ऑब्व्हियसली मास्टर प्लॅन असतो, काहीतरी आपले मास्टर थॉट्स असतात पर्टिक्युलर, ज्यावेळेला आपल्याला काही डेव्हलप करायचं आहे, डिझाईन करायचं आहे त्यावेळेला. जायचं नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. येस, वाचता माझ्यासोबत. नॅनो कॉन्क्रीट, मला फक्त आहे ना आपण क्वेश्चन रीड नंतर करूया. नॅनो कॉन्क्रीट वाचल्या वाचल्या तुम्हाला कुठला सब्जेक्ट डोळ्यासमोर येईल? कुठला सब्जेक्ट सांगा, कमेंट करा. In nano concrete the most important constituent, त्यांनी एक कॉन्क्रीट आहे, नॅनो कॉन्क्रीट आहे ते, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही आन्सर द्या नंतर मला आहे ना काय सांगा, नॅनो कॉन्क्रीट वाचल्या वाचल्या आपले जे TPAचे 14 सब्जेक्ट्स आहेत त्याच्यामधला कुठला सब्जेक्ट तुम्हाला वाटतो की त्या सब्जेक्ट्समधला हा क्वेश्चन आहे?
येस सायली, प्रणाली, करेक्ट आहे. येस, आपला आन्सर करेक्ट आहे, सिलिका. ए आहे alum, C magnesia, D iron oxide. Magnesia आणि आयर्न ऑक्साईडचा तर संबंध येणारच नाही, हे सगळे कॉन्स्टिट्युएंट्स आहेत, ठीक आहे, बेसिक सिमेंटचे. पण सिमेंटसाठी, नॉर्मल सिमेंटसाठी आपला ॲलम इम्पॉर्टंट असतो आणि नॅनो कॉन्क्रीटसाठी त्याचे सिलिका इम्पॉर्टंट असते. Yes, emerging trends, Bhupesh Chaudhari, Amita Pawar. खूप कमी लोकांना सांगता आलं की करेक्ट हा सब्जेक्ट कोणता होता. त्यासाठी तुम्हाला खास करून स्पेशल जे आपले सब्जेक्ट्स आहेत TPAचे, त्यावर तुम्हाला फोकस करायचं आहे, ठीक आहे. एक एक क्वेश्चन आउट ऑफ 40 क्वेश्चन्स आपल्याला इम्पॉर्टंट आहे. असे आपले आज पहिल्या सेशनमध्ये आपले मिक्स क्वेश्चनची आपली सिरीज आपण चालू तर केली आहे आणि असेच आपली सिरीज चालू राहील. आपण TPAसाठी खास, ओके, आपले हे सगळे सगळे आपले हे एक्सपर्ट फॅकल्टीज आहेत, ओके, त्यांच्यासोबत आपण जो आपला TPAचा आपण जो कोर्स आपण लॉन्च ऑलरेडी केलेला आहे आणि त्याची बॅच खूप आधीच चालू झालेली आहे. तुम्हाला खरोखर Town Planning Assistant, रचना सहाय्यक बनायचं असेल, त्यासाठी तुम्हाला खरोखर एक वे पाहिजे, पाथ पाहिजे करेक्ट. तुम्ही नक्कीच आम्हाला, आमचा हा नंबर आहे 8686349494, ह्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता आणि अजून बॅचबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन घेऊ शकता. The infinity engineering academy कायम तुमच्यासाठी, तुम्हाला मदत करायला आम्ही सगळे आहोत, राईट. डिस्क्रिप्शन फॉर्म आहे एक तुमचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ओके, तो तुम्हाला फिल करायचा आहे. रजिस्ट्रेशन फॉर्म आहे, तो तुम्हाला फिल करायचा आहे. आत्ताच जाऊन लवकर डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि फिल करा. झाले का क्वेश्चन्स? हो, झाले ना. अरे, तुला गणपती सोडायला नाही जायचं का? मला जायचं आहे. बघितलं ना मी कसा आलोय. <laughs> तुम्ही तुमची पण तयारी चालू असेलच, ठीक आहे. Yes, my pleasure. Nice question sir, thank you. ह्या क्वेश्चन्स थ्रू तुम्हाला तुमचा अप्रोच कळला पाहिजे, तुम्ही कसं क्वेश्चन्सला टॅकल केलं पाहिजे, हे सगळं प्रत्येक गोष्ट ऑब्झर्व करा तुम्ही आमच्या प्रत्येक सेशन्समधून. तुमच्यापर्यंत आम्ही तुमच्यासाठी best content for town planning assistant, सध्या आपली ती एक्झाम अपकमिंग आहे, त्यासाठी आम्ही घेऊन येत आहोतच, ठीक आहे. प्रयत्न करत राहा आणि एक्झाम कधी होणार ह्यापेक्षा मी काल श्याम सरांचा बघत होतो सेशन, अक्षरशः तुम्ही फक्त तोच क्वेश्चन विचारता. सो त्यापेक्षा आपल्या हातात आज काय आहे, आजचं टार्गेट ठेवा, तासाचं टार्गेट ठेवा, मिनिटाचा उद्देश ठेवा आणि एफर्ट्स डेली घेत बरा. येस, काय ये तो शुरू होते ही खत्म हो गया सर, लास्ट क्वेश्चन घ्या.
अरे परत यूट्यूबवर राहणार आहे. मी गेलो विसर्जनाला, माझ्यासोबत व्हिडिओ थोडी येणार आहे. तू थांब ना इथे घरी आणि बघ माझा परत व्हिडिओ. समीर, येस. सो हा आपला ॲड्रेस आहे, ठीक आहे, नोट डाऊन करून ठेवा. कुठलेही काही तुम्हाला मदत हवी असेल, काही इन्क्वायरी करायची असेल तर त्यासाठी. So thank you very much. आणि पुन्हा एकदा the infinity engineering अकॅडमीतर्फे तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.